मागच्याच महिन्यातली गोष्ट आहे, धारावीत जो पुनर्विकास प्रकल्प राबवला जातोय अदानीकडून, त्या अनुषंगानं तिथून विस्थापित होणाऱ्या पात्र लोकांना धारावीतून हलवून मुलुंड किंवा नाहूर या पूर्व उपनगरात मुंबईच्या वसवलं जाणार अशा बातम्या बाहेर आल्या वर्तमानपत्रात छापून मीडियात, आणि स्थानिकांच्यातला असंतोष, राग उफाळून आला. स्थानिक म्हणजे मुलुंडमध्ये आणि नाहूरमध्ये वर्षानुवर्ष राहणारे मुंबईकर, हे लोक त्यांच्या अधिवासात अजून कोणीतरी येतंय म्हणून एवढे का व्यथित झाले आणि या विस्थापनाला एवढा रस्त्यावर उतरून विरोध का करू लागले, त्याचं अनेकांना आश्चर्य वाटलं. पण मित्रो, धारावी ही नेमकी काय चीज आहे? इथं राहणारे लोक हे सगळेच सामान्य मुंबईकर या कॅटेगरीतले आहेत का? तर तसे नसून देशभरातून किंवा बांगलादेश, म्यानमार, पाकिस्तान यासारख्या परदेशातूनही जे मुंबईत घुसखोरी करून राहत आहेत त्यांच्यातले कित्येक लोक, शेकडो हजारो लोक या धारावीत राहत आहेत. धारावीतले कुंभारांचे पारंपरिक व्यवसाय, त्यांचा तो जगप्रसिद्ध कुंभारवाडा, धारावीतल्या कोळी आगऱ्यांच्या वसाहती म्हणजे कोळीवाडे, हे सगळं वगळलं तर एक मोठी दाक्षिणात्यांची वस्ती आहे, ती सोडली जिथं इडल्या बनतात मुंबईभर, ज्या तो अण्णा भोंपू भोंपू घेऊन फिरतो सायकलवर, त्या इडली बनवणाऱ्यांची एक मोठी वस्ती आहे, तिथं जर सोडली तर बाकी सगळा परप्रांतीय घुसखोरांचा बजबजाट आहे तिकडे धारावीत. ढोरांची कातडी सोलणं, त्यावर प्रोसेसिंग करणं मॅन्युअली, त्याचं त्याच्यातून चामडं कमावणं, चामडं बनवणं, ते या चामड्यापासून बॅगा, वॉलेट्स, बेल्ट्स बनवणं हे उद्योग इथं चालतात. उत्तर प्रदेशातल्या आझमगड, मिर्झापूर, जौनपूर अशा जिल्ह्यांमधून मुंबईत येणारे जे गुन्हेगार आहेत ना, तर ते कुठे शरण घेत होते तर ती धारावी होती. आता हे ठावठिकाणे बदलले आहेत थोडेफार. हल्ली आमच्या विरारजवळचं नालासोपारा हे या गुन्हेगारांचं हब झालेलं आहे. तर सांगायचा उद्देश हाच की अट्टल गुन्हेगार जे धारावीत राहतात त्यांचं विस्थापन एखाद्या सामान्य पांढरपेशा नागरिकांच्या वस्तीजवळ होणार असेल तर या गुन्हेगार प्रवृत्तींचा उपद्रव हा सामान्य जनतेला होणारच आहे. मग त्या उपद्रवाचं स्वरूप वेगवेगळं असू शकतं. याच उपद्रवाचं एक उदाहरण, विस्थापितांच्याकडून होणारे उपद्रव कसे असू शकतात आणि त्यातल्या त्यात ते जर शांतिप्रिय जमातीतले जाळीदार टोपीवाले असतील तर काय होऊ शकतं हे सुद्धा तुम्ही अनुभवू शकता. जसं मुलुंड हे मध्यमवर्गीय मराठी आणि गुजराती बांधवांचं वसतिस्थान आहे किंवा ती वस्ती आहे, तसं डोंबिवली कल्याण हे पांढरपेशा मराठी माणसांचं शहर आहे. त्यातल्या त्यात ब्राह्मण समाज इथे बऱ्यापैकी बसलेला आहे. याच कल्याण डोंबिवलीत जे चार आमदार निवडून येतात ते सुदैवानं mahayuti चे आहेत, म्हणजे shivsena आणि भाजप या हिंदुत्ववादी पक्षांचे. खासदारही डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणजे शिवसेनेचे. मग अशा कल्याणमध्ये एक अशी घटना काल परवा घडते जी ऐकल्यानंतर तळपायाची आग मस्तकात जाते.
कल्याण पूर्वेच्या खंबाळपाडा परिसरातली घटना आहे. या भागातल्या चौधरीवाडीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शाखा भरते. हा जो भाग आहे तो इथल्या भूमिपुत्रांचा म्हणजे कोळी आगरी लोकांचा. अतिशय सामान्य आणि गरीब कुटुंबातली पोरं इथल्या वीर सावरकर शाखेवर येतात संघाच्या. आर एस एस म्हणजे काय तर सुशिक्षित किंवा पांढरपेशी या समाजाची संघटना, हिंदुत्ववादी विचारांची संघटना असा समज सर्वदूर पसरलेला आहे. आणि तसं असताना या शाखेत स्थानिक भूमिपुत्रांपासून इथं राहणारे काही हिंदी भाषिक चाकरमानी, त्यांची मुलं, काही मुस्लिम घरांमधली पोरंही या शाखेत येतात, भगव्या ध्वजाला प्रणाम करतात. संघदक्ष आरम ते विकीर पर्यंतच्या सगळ्या आज्ञा आदेश यांचं पालन करून स्वतःला घडवत असतात. संस्कारक्षम पिढी घडत असताना पाहून या लहानग्यांचे पालकही त्यांना संघाच्या शाखेत पाठवण्यासाठी आग्रही असतात. ही शाखा बऱ्याच महिन्यांपासून या मैदानावर भरते. हा झाला आजच्या विवेचनाचा भाग पहिला, म्हणजे माझ्या एकंदर विवेचनातला पहिला भाग. आता भाग दुसरा सांगतो. कल्याणच्या गोविंदवाडी बायपास या भागात काही सरकारी प्रकल्प आले आणि तिथं भूसंपादन झालं. थोडक्यात काय, तिथं तर स्थानिकांचं विस्थापन झालं, म्हणजे इथं राहणाऱ्यांना सरकारने दुसरीकडे हलवलं. गोविंदवाडी बायपास म्हणजे जाळीदार टोपीवाल्यांचा मोहल्ला. या मोहल्ल्यातले टगे नको ते उद्योग आणि अवैध धंदे करण्यात प्रचंड माहीर. हे लोक नेमके विस्थापित होऊन आले कुठं, तर या खंबाळपाड्याजवळ. मग हे लसणीचे कांडे कुचाळक्या करत हिंडू लागले. कामधंदे काही नाहीत. चौधरीवाडीतल्या मैदानात लागणाऱ्या वीर सावर शाखेतला भगवा ध्वज यांच्या नजरेत सलू लागला आणि परवा यातल्या काही कुचाळक्यांनी मैदानातल्या संघाच्या शाखेवर दगडगोटे भिरकावण्यास सुरुवात केली. सतत दोन दिवस हा प्रकार सुरू आहे. रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन मैदानाच्या पलीकडच्या इमारती आणि झाडीच्या आडून हे दगड शाखेत जमलेल्या पोराटोरांवर भिरकावले जातात. सुदैवानं यातला एकही दगड शाखेतल्या बाल स्वयंसेवकांवर पडलेला नाहीये, कोणाचं डोकं फुटलेलं नाही, नाहीतर केवढा मोठा गजब झाला असता. या संदर्भात इथल्या प्रमुख कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे ते एका व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून तुम्हाला मी दाखवणार आहे.
रात्रीच्या सुमारात राष्ट्रीय सेवा संघ स्वातंत्र्यवीर नगर या शाखेमधील शिवशंभू शाखा ही आमची इकडे नेहमीप्रमाणे चालत होती आणि पंधरा ते वीस पोरं इथे त्या शाखेमध्ये शाखा करत होती. पण अचानकमध्ये बाजूच्या बिल्डिंगमधनं बाजूच्या भिंतीच्या पलीकडनं मोठमोठी दगडं फेकण्यात आली व त्या पोरांना ती दगडं लागता लागता वाचली. व त्या संदर्भात वरिष्ठांना आम्ही सांगितले, डॉक्टर होते आमचे वरिष्ठ डॉक्टर यांना आम्ही कळवलं, त्यांनी त्वरित जाऊन पोलीस चौकी गाठली व पोलीस चौकी गाठून त्यांनी त्या संदर्भात तक्रार दिली. अज्ञात व्यक्तीच्या विरोधात ही तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. नाही, या या संघामध्ये मुसलमान आणि हिंदू हे दोन्ही प्र प्रकारची पोरं या संघामध्ये, राष्ट्रीय सेवा संघामध्ये येतात व खेळ खेळतात, प्रशिक्षण घेतात.
मित्रो, संघाची शाखा म्हणजे काय फार मोठं शक्ती प्रदर्शन वगैरे नव्हतं. ही शाख चार दोन चार पोरं टोरं जमतात. शाखा काय असते किंवा कशी असायची हे आताशा फारसं पाहायला किंवा अनुभवायला मिळत नाही उपनगरांमध्ये. मला आठवतंय, साप्ताहिक शाखा लागायची ती आमच्या गिरगावातल्या कुंभारवाड्यात दुर्गादेवी उद्यानामध्ये. या उद्यानाला गांडू बगीचाही म्हटलं जायचं. त्या शाखेतली उपस्थिती बघून आजूबाजूच्या लांड्या गर्दुल्यांची पार फाटून हातात यायची. त्यात प्रत्येक स्वयंसेवकाच्या हातात दंड असायचा. पण चौधरीवाडीतली दहा बारा पोरांची ती शाखा, तिथं भगवा ध्वज दिसला आणि नमस्ते सदा वत्सलेचे सूर घुमले म्हणून या लसणीच्या कांड्या बिथरल्या लगेच. या गोरगरिबांच्या पोरांशी डोकी फोडणार हे लोक. बरं, पोलिसांच्या बाबतीत कल्याण डोंबिवलीत तर आनंदच आहे. कोणी काय तक्रार घेऊन गेलं की हिंदूंनाच वर दमदाटी करतात. अनेक उदाहरण देता येतील यांच्या या अशा कार्यक्षमतेची आणि यांच्या निस्वार्थ भावनेने केल्या जाणाऱ्या सेवेची. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे वगैरे जे काय म्हणतात ते ह्यांना अजिबात लागू होत नाही. आता या प्रकरणातही तक्रारीनंतर शांतताच आहे. एकाला अटक केली असं सांगतात, पण गंमत बघा, कल्याण डोंबिवलीसारख्या हिंदू बहुल उपनगरात विस्थापित गुंड प्रवृत्ती कसे रंग उधळताना दिसत आहेत. त्यामुळे मुलुंडकरांनी धारावीतल्या कचरपट्टीला आपल्या अंगणात डंप करायला केलेला विरोध हा अनाठाई नव्हता हे लक्षात घ्या. संविधानानं दिलेलं संचार स्वातंत्र्य हे अनियंत्रित नसावं या मताचा मी आहे. व्यक्ती तितक्या प्रकृती आणि प्रवृत्तीसुद्धा असतात. या दुष्प्रवृत्तींना सज्जनांच्या अधिवासात घुसू देणं म्हणजे नसती आफत असते. पण सरकार बदलली तरी सरकारी खाक्या काही केल्या बदलत नाही. तर हे अनेक उदाहरणांवरून स्पष्ट होत जाते. त्यात पोलीस अशा घटनांच्या वेळेस या जाळीदार टोपीवाल्यांचे सगळे सोयरे असल्यागत का वागतात याचंही उत्तर मिळत नाही. मग ते धुळ्यातलं शिरपूर असो, जिथं आमच्या एका धारकरी बांधवाला झालेली मारहाण असो, की कल्याणचा खंबाळपाडा असो, इथलं वातावरण पाहून लोकांच्या तोंडून एक डायलॉग नेहमीच बाहेर येतो, ये अंदर की बात है, पोलीस इन कटमुल्लो के साथ है. महाराष्ट्रातल्या मराठी हिंदू पोलिसांकडून केला जाणारा हा दुजाभाव संपवायला हवा. त्यासाठी आपल्यालाही एक योगी आदित्यनाथ हवा. फुसक्या नेत्यांकडून या घरभेद्यांचा बंदोबस्त होणं शक्य नाही, एवढं लक्षात घ्या. अतिशयोक्ती नाहीये, पण ही घटना जिथं घडली आहे तो भाग mahayuti च्या चारही आमदारांच्या विधानसभा क्षेत्राच्या सीमेवरचा भाग आहे. यातल्या कुणीतरी कुणीतरी एका माईच्या लालनं जर मनात आणलं ना तर सगळ्या लसणीच्यांना रातोरात वटणीवर आणता येईल. पण त्यासाठी लागणारी राजकीय इच्छाशक्ती यांच्यात आहे का हे आधी तपासावं लागेल. खरोखर आधी यांची राजकीय इच्छाशक्ती तपासावी लागेल. हे हिंदू आहेत, हिंदुत्ववादी पक्षाच्या लेबलखाली निवडून आलेले आहेत, काही तर संघ स्वयंसेवकही आहेत.
पण राजकीय इच्छाशक्ती नाही. असो, आमच्या बाल स्वयंसेवक मित्रांची बांधवांची डोकी फोडण्यासाठी भिरकावलेले दगड कधीतरी उलटतील आणि हे उलटलेले दगड त्या भिंतीपलीकडच्यांची डोकी फोडायला सरसावतील, तेव्हा कायदा सुव्यवस्थेच्या नावानं बोंबा मारू नका म्हणजे झालं. देशभरातल्या समस्त संघ स्वयंसेवक बंधूंनो, या दगडांमागचे हात नेमके कोणाचे आहेत त्यांना शोधून शिक्षा व्हायला हवी. यासाठी तुम्ही आहात तिथून आहात तिथून या सरकारवर दबाव आणू शकता. कसा ते मी तुम्हाला सांगायला नकोय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ, ही कैफियत व्हायरल करा आणि झोपलेल्या प्रशासनाला जागं करा, एवढीच विनंती करतो. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.